नमस्कार आणि welcome to the new vlog of the Tanaya Nikhil. मी तनया तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या व्लॉगमध्ये. तर आज आहे दुसरा श्रावणी सोमवार आणि आज माझा उपवास आहे. आज मी धरणार आहे. लास्ट मंडेला मला त्रासच होता म्हणून मग मी नाही केलं, पण आज म्हटलं धरूयात. आणि आमच्या सखीचा पण उपवासाची सुरुवात झाली, कारण ती पण आज राजगिऱ्याचा शिरा खाते. काय सखी, हे तुला आवडतो? मी खाऊ? मी खाऊ?
नाही.
थोडा दे ना. <laughs> आम्हाला राजगिऱ्याचा शिरा खूप आवडतो. मी तिला आठवड्यातनं एकदा दोनदा देते. याची जी रेसिपी आहे ना ती मी शॉर्ट्समध्ये शूट केली, तो मी उद्या दाखवेल मी तुम्हाला कशी असते ती. आणि आम्हाला प्रचंड आवडतं. बरं हाय कर सखी सगळ्यांना, हाय कर ना, सगळ्यांना आवडतं तुझ्या हाय ऐकायला. करा हाय कर. नाही, फक्त स्वतःला बघायचं आहे. आणि अजून मी काय सांगणार होती शक्य, मी तर विसरूनच गेली ग मी काय सांगणार होती ते. हा, आमचं सकुडं बिना आंघोळीचं देवपूजा आणि जेवण करताय आज, हो ना? कुठे लावला गंध दाखव तू, तुझा गंध कुठे आणि कोणी लावला तुला?
पप्पा.
आणि बाप्पा कोणी केला?
शेती.
शती, शतीने बाप्पा केला. आम्हाला संध्याकाळी सात वाजता पण ती मला ओढून ओढून तिथे नेते, चल बाप्पा चल बाप्पा. खूप आनंद होतो जेव्हा सकाळी जनरली कसं होतं, ती उठायच्या आतच माझा बाप्पा होऊन जातो, त्यामुळे संध्याकाळची ओढ असते. पण सकाळी जेव्हा ती उठलेली असते तेव्हा बाप्पा होतो ना, मग आम्ही खूप खुश असतो. का ग बाबू?
रिमोट.
रिमोट हरवला. नाही, रिमोट हरवला कुठे? दे, आमचा रिमोट चालतच नाही. आणि लाईट गेली का ग बाबू टीव्हीची? हो, कारण टीव्ही ना मी तिला आमच्या ज्या मावशी येतात ना तेव्हा दाखवते, कारण त्या फरची पुसलेली असते, मला तिला खाली जाऊ द्यायचं नसतं. सो तेव्हा आम्ही तो पाळीव प्राण्यांचा जो खेळ तो खेळतो तो पर. आणि बाकी दिवसभर आमची लाईट गेलेली असते टीव्हीची. हो ना बाबू? काय गेलं ग लाईट? काय काय गेलं? लाईट गेली आमची. So stay tune. तर दुपारी माझ्या किचनमध्ये इतका लाईट येतो ना की मला शूटच करू वाटत नाही, कारण इकडनं पण लाईट येतो इकडनं पण येतो आणि ते सगळं असं भुरं भुरं दिसतं. बट असो, आज माझा निखिलचा पण उपवास आहे, त्या निमित्ताने ना मी तर डाएटवर आहे, मी तर काही नाही, आणि निखिल पण डाएटवर आहे हा, त्यामुळे तो गोड वगैरे काही खात नाही. बट त्याने त्याच्यासाठी असं काहीतरी केलेलं होतं. निखिल काय म्हणतात याला?
Potato wedges.
Potato wedges something काही लाईक that. आणि तर मी त्याला म्हटलं की काय रे तुला राजगिऱ्याचा शिरा देऊ का? मी सखीला गेला होता. Is like नाही नाही मला गोड नाही खायचं, पण मला तळलेलं चालतंय. असो, त्याने हे जे केलं होतं ना याच्यातलं एक सखीला खाऊ घातलं, तिला ते प्रचंड आवडलं, पण तिला एवढं तळलेलं द्यायचं नव्हतं आम्हाला, त्याच्यामुळे बापलेकीचं पहिल्यांदा भांडण झालंय. आणि तुम्हाला मी सखी दाखवते आता. सखी, पापाला डोसा द्यायचा नाही? दे ना पापाला डोसा दे ना.
दे पापाला डोसा दे. ए लगेच भांडण मिटलं तुमचं.
काय माझे भाव्या ग.
इतकी चिडली होती, त्याने तिला परत दिलं नाही म्हणून तिला म्हटलं सखी थांब मी तुला डोसा करते आणि डोसा बापाला पण देऊ आपण थोडं. ती म्हणती नाही नो पापा नो, द्यायचा पापाला डोसा नाही.
हो म्हणा हो.
सखी इतकी गोड दिसते ना ह्या शिवलेल्या कपड्यांमध्ये. मला खूप जण लिंक विचारता, बट हे सगळे शिवलेले ड्रेस आहेत तिचे.
हो.
माझे नाव शकू. बाय the way तिला मी प्रत्येक वेळेस जो डोसा करते ना तो आपला आपण जे तांदूळ आणि ते आंबवतो ना त्याचाच नसतो. आम्ही खूप वेगवेगळ्या प्रकारचे डोसे करतो. आज मी तिला रवा, पोहे आणि ताक भिजवून ठेवलेलं होतं अर्धा एक तास. त्यानंतर ते मिक्सरमध्ये वाटून घेतलं आणि त्याच्यात थोडीशी मिरची आणि आलं टाकलं, थोडीशी साखर आणि मीठ असं करून तिला ते पण प्रचंड आवडतात. ते माझे पण खूप फेवरेट होतं. प्रेग्नन्सीच्या काळात मी ते खूप खाल्लेत आणि सखीला पण ते आवडतात. आज तिने सकाळी भरपूर नाश्ता केला होता, तिने तो ऑलमोस्ट पूर्ण श- शिरा संपवला होता जेवढा मी तिला दिला होता तेवढा. त्यामुळे मग मग तिला मला थोडं हलकंच द्यायचं होतं कारण संध्याकाळी पुन्हा हेवी होतं, म्हणून म्हटलं पटकन डोसे करूयात. आणि आजच्या ब्लॉगमध्ये खूप सारे प्रश्न आलेले आहेत रिगार्डिंग सखीचा सुवर्णप्राशन आणि अजून काय होतं सुवर्णप्राशन आणि अजून काहीतरी होतं, तर मी त्या सगळ्यांचे उत्तर देते, बट पुढे ब्लॉगमध्ये नंतर नंतर देते. आता मला आता वाजलेत जवळजवळ साडेचार आणि मला साडेसहाच्या आसपास उपवास सोडायचा आहे माझा, कारण मी आता वन मील घेते, म्हणजे आता मी डबल पण नाही जेवते. मी आता भूक नसेल तर संध्याकाळची स्किप करते, जसं की आता माझी दुपारची स्किप झाली तर मी संध्याकाळी एकदा फक्त साडेसहा वाजता घेईल, तर मी पटकन स्वयंपाक करते. आता प्रश्न असा आहे की खायचं काय, कारण सखीला डाळ भात डाळ भात टाईप काहीतरी मी करणार करणार आहे, तर मी डाळ भात खाऊ शकते, बट निखिलला तो चालत नाही. खिचडी निखिलला खायची नाही आहे. पुन्हा बीन्सची भाजी आहे तर ती म मी कोरडी करून खाते आजकाल मला, बट त्याला ती अशी ओलसर लागते आहे. तर आमचं मागच्या पंधरा मिनटापासून हेच डिस्कशन चालू आहे की नक्की संध्याकाळी काय करायचं, तर आता त्याच्यावर काहीतरी सोल्युशन काढतो आणि काहीतरी प्लॅन पण आहे बाय the way वीकेंडला. सो वीकेंडपर्यंत पण तुम्ही बघत राहा, बट त्याआधी हा ब्लॉग पूर्ण बघा शेवटपर्यंत. शेवटी असा सगळा मेन्यू झाला आहे. तर मी हे बीन्स आहे जे तुपात फ्राय करून घेतले, निखिलला उसळ केली होती त्यातली थोडी घेतली आहे, डाळ भात आणि सलाड. दही नेमकं निखिलने खाऊन टाकलं त्याच्यामुळे ते नाही आहे. एल्स माझी मील ही कंप्लीट आहे. मी भाकरी स्किप केली आहे कारण मी आज भात घेतला आहे. तर इथे पापा त्याच्या मुलाची हाऊस पूर्ण करताना हे बघा, सखीला मी कधीच अशा त्या काय म्हणतात त्याला माहिती नाही, ढगळ्या जीन्स कधीच घेत नाही, बट निखिलने आज मागवलं. निखिल थांब, मला येतच नाही तुम्ही शूटमध्ये. सखी कस कसे कप्पे कसे आहे?
पोरगा म्हणून नाही, पोरीसाठीच घेतलंय मी. काय बाबा?
गोड दिसते पण सखी मला आवडली नव्हती जेव्हा तो ऑर्डर करत होता तेव्हा, बट ती छान दिसते. आणि जशी ती जीन्स आली ना,
हिला हिला आता फुलवाले शर्ट घेतो पा मी, थोडेसे ओव्हर साईज वाले, कसलं दिसल माझा बाब्या.
जसं ते पार्सल आलं ना सखी, लगेच ते काढलं, लगेच वरची नाडी सोडली ना, ती कप्पे मम्मा कप्पे. सखी आपण गौरी दीदीला देऊ हा तो ड्रेस.
नो म्हणा, नो.
हो दे, चल गौरीला दे, आपण गौरीला देऊ, चल दे, देऊ ना गौरी दीदी आपली ना.
नो नो
पप्पा लगेच माझं नाव सांगायला ते लगेच.
नो मजबूर आणतो ना. गौरी तिला नवीन आणली म्हणा आम्ही. आपण फुल काढू, फुल काढू ना, फुल काढून देतो मी ते. सखी
शेरा सव्वा शेर. बाय the way कालची गंमत तर मी सांगितलीच नाही, तिला खेळू दे. आम्ही डीकॅथलॉन मध्ये गेलो होतो आणि आम्ही जशी एंट्री केली ना तसे हे बॅट आणि बॉल तिथे होते फोमवाले. मला सहाशे रुपयाची बॅट ती अजिबात पटलेली नव्हती म्हणून मी अजिबात घेऊन येणार नव्हती. सखी कशी झाली होती निखिल डायरेक्ट?
सगळे डायरेक्ट लोळून घ्यायला लागली तुम्ही. माझ्या मामाला एकदा असंच केलं होतं यात्रेमध्ये,
<laughs> किती एम्बॅरेसिंग असतं ते. म्हणजे मला ना काल निखिलची क्यू बघवत नव्हती. सखी आणि सखी त्या बॅट बॉल त्याच्या हातात पण देत नव्हत्या, तिला दोघं पण तिच्याच हातात हवं होतं, पापा पण शेजारीच हवा होता. मग आणि आम्ही ते ठेवून देणार होतो लास्टला गेल्यानंतर, पण ती ते घेऊन बाहेर जात होती का रे, डायरेक्ट लोळून घेत होती.
डायरेक्ट लोळून घेत होते.
कॅमेऱ्याला काय झालं, ब्लर ब्लर दिसतंय. मला नवीन फोनची गरज आहे का रे?
माझा ब्राईटनेस त्याला गरज झेपवत नाही.
एवढा गोरा नाहीये. बघितलं दादाला एवढं कौतुक आहे त्याचं गोरा असण्याचं.
ए कौतुक,
असो कौतुक. हा मी लगेच नवीन शब्द शिकलो बघा, कौतुक.
मी चाललो भोर.
पापाचा कसा गेला रे सोमवारी? तू पहिल्यांदा आमच्या सोबत आहे ना, सोमवारी ऑफिसलाच असतो तू.
अरे मला बसायचं ऑफिसला अजून पण, म्हणजे ऑफिस.
पण आम्ही दोघे आडवे आलो असं नाहीये. बाय the तुम्ही सध्या ब्लॉग्सला खूप प्रेम देताय, सो thank you बोल निखिल त्यांना.
Thank you, thank you so much. मला त्याचा फायदा ना तोटा, सेलिब्रिटी पण वेगळाच आहे.
I am not celebrity bro. फायदा ना तोटा, याचाच अकाउंट आहे ते, याच्याच अकाउंटला पैसे येतात त्या ॲडसन्सचे सगळे. फायदा ना तोटा.
It's not about पैसे, it's about respect.
तुला रिस्पेक्ट देत नाही कमी.
मी गरीब लोक आहे, गरीब माणसं आहे आम्ही स्वभावानी, पण आम्हाला कोण ओळखतं?
सगळ्यांना तर निखिल दादा लागतो, मी तशी कानाकोपऱ्यात असते कुठेतरी. सखी आणि निखिल दादा आणि मग मी आहे. असो, मला त्या सुवर्णप्राशन आणि अजून यार तो कोणता टॉपिक होता, हा गर्भसंस्कार, आणि अजून एक काय सांगितलं होतं अजून, हा मी त्याची फिडिंग कसं बंद केलं याचे कंटिन्युअस प्रश्न येतात, सो त्याबद्दल पण मी बोलते आणि मग आपण ब्लॉग फिनिश करू. तर बापलेक गेले झोपायला आणि मला फायनली वेळ मिळाला आहे तुमच्याशी बोलायला. तीन प्रश्न जे सतत येतात डी एम्समध्ये पण आणि कमेंट्समध्ये पण.
तर त्याची उत्तर देते मी आधी. सगळ्यात पहिले तर मी काल बोलली गर्भसंस्काराबद्दल, तर सगळ्यांनी विचारलं की कोणता कोर्स केला होता, कोणतं वर्कशॉप होतं. तर एक दोन वर्षापूर्वी मला माझी मैत्रीण आहे, तिने नंबर पाठवलेला होता. ऑनलाईन वर्कशॉप होतं ज जे प्रिया आणि मी, तुम्ही माझ्या कालच्या ब्लॉगमध्ये प्रियाला बघितलं असेल, प्रिया आणि मी सोबत प्रेग्नेंट होतो तर आम्ही केलं होतं. तर त्याच्यात त्यांनी व्यायाम वगैरे बरंच काही सांगितलं होतं, बट सखीच ऑलरेडी खाली, म्हणजे माझा गर्भ जो होता तो ऑलरेडी खाली सरकलेला होता, त्याच्यामुळे मला व्यायाम नाही करता आले. बट बाकी सुवर्णप्राशांचं त्यांनीच आम्हाला सांगितलेलं होतं. Then आपल्या पाण्यात सोन्याचं कॉईन उकळून प्यायचा, केशरचं पाणी प्यायचं, या सगळ्या गोष्टी मला त्या गर्भसंस्कारामध्ये शिकवल्या होत्या. अनफॉर्च्युनेटली त्यांचा नंबर माझ्याकडे आत्ता नाही आहे शेअर करायला, बट खूप सारे गर्भसंस्कारचे क्लास आहेत, तर तुम्ही ते करू शकता. सेकंड सुवर्णप्राशन. तर सुवर्णप्राशांबद्दल जी काही माहिती आहे ती मला गर्भसंस्कारामध्येच मिळाली होती. त्यामुळे जेव्हा सखी I think दीड पावणे दोन महिन्याची होती तेव्हा मी एक मेसेज वाचला होता ग्रुपवर की आज गुरुपुष्यामृतचा मुहूर्त आहे आणि आज बाळाला द्यावं. तर मी आसपास सर्च केलं. लकीली आम्ही सिन्नरला होतो तेव्हा, तर तिथल्याच डॉक्टरांकडे लगेच ती मिळालं त्यांच्या त्यांच्याकडे जे होतं ते. त्यानंतर पर मंथ ज्या दिवशी सुवर्णप्राशांचा दिवस असतो त्या दिवशी त्यांचा मेसेज येतो मला, अजूनही येतो. तर पहिले तीन चार महिने ना मी तिला तो महिन्यात जो मंथली एक असतो ना तो द्यायची. त्यानंतर मला प्रमोशनला प्रॉडक्ट आलं होतं वासूचं सुवर्णप्राशन. तर मी त्यांच्याशी बोलली, म्हटलं अरे मी मंथली एकदा देते बट तुमच्या ह्याच्यात तर डेली दिलेलं आहे. तर ते बोलले की आम्ही ते इन्ग्रेडियंट तसे मॅच केले आहेत की तुम्ही बाळाला डेली देऊ शकता. तर मग मी सखीला ते द्यायला लागली. ते रोज एक थेंब द्यायचं आणि ते गोड असतं. तर ते बऱ्याच जणांना असं आहे की ते गूळ साखर गोड काहीच देत नाही बाळांना सहा महिने, तर ते अवॉइड करता. मी नाही केलं. लोक बाळगुटी नाही देत, मी बाळगुटी पण दिली होती आणि मी सुवर्णप्राशन नाही दिलं होतं. काय जे असेल ते खरं खरं सांगते. तर वासूचं सुवर्णप्राशन जवळजवळ मला सात आठ महिने गेलं, अजूनही थोडंफार आहे. ते उरलेलंच होतं. मला प्रमोशनला अजून एका डॉक्टरकडनं आलेलं होतं, ते दोन डोस होते जे एकत्र करून द्यायचे होते. त्या डॉक्टरांनी दिलं होतं मला, ज्यांनी ज्यांनी माझी डिलिव्हरी केलेली होती. सो तोपर्यंत मी सखीला तेच देत होती. आता तेही संपत आलं आहे, तर मी जे उरलेलं वासूचं आहे ते देते आणि मी पुन्हा वासूचं सुरू करणार आहे. ते तुम्ही बाळांना अकरा वर्षापर्यंत देऊ शकता, हे मी वाचलेलं आहे किंवा हे मला कळालेलं आहे. तुम्ही अजून जी काही माहिती घ्यायची असेल सुवर्णप्राशांची ती तुम्ही घेऊ शकता. आणि तिसरा प्रश्न की तू डाएट कसं काय करतीये, तू जर सखीला फीड करते तर तर मी ऑलरेडी आधीच सांगितलेलं आहे की मी सखीची फिडिंग ती तेराव्या महिन्यात बंद केली आहे. सखीला दात लवकर आले होते, ती फीड करताना मला प्रचंड चावा घ्यायची, तर मला जखम व्हायला लागली होती त्या ठिकाणी. सो डॉक्टरांशी बोलली आणि डॉक्टरांनी सांगितलं की जर ती खाते पिते तर तुम्ही तिला तुम्ही तिचं फीड बंद करू शकता. आणि त्यावेळेस असं पण झालं होतं, मला तर त्रास होतोच होता ज्या प्रकारे ती चावत वगैरे होती. त्याचबरोबर ना सखी सहाव्या महिन्यापासून खूप छान तिचं जेवण वगैरे होतं, बट ते आठ दिवस असं होतं ना, सखीला दुसरं काही सुचत नव्हतं, ती फक्त प्यायला मागायची, चावायची. तिने वरचं खाणं पण पूर्ण बंद केलं होतं. मग मी तो डिसिजन घेतला. खूप जण मला रागवले, खूप म्हणजे मला बरेच जण मला कमेंट्समध्ये पण तेव्हा खूप लोकं बोललेले होते, बट I think तो माझ्यासाठी बेस्ट डिसिजन होता. कारण मी आमच्या गबीचं बघितलेलं होतं, म्हणजे गौरीचं. गौरीचं वहिनीने असंच एक दीड वर्षात तोडलं होतं, पण तिला पुन्हा चटक लागली थोडी, तिला कळलं की ते औषध होतं ते पुसलं का गेलं. त्यानंतर आम्हाला जवळजवळ साडेतीन वर्ष, म्हणजे गौरी साडेतीन वर्षानंतर प्यायची तुटलेली होती. तर मला तो पण एक्सपिरियन्स नको होता, कारण तिची पण झोप होत नव्हती, माझी पण झोप होत नव्हती आणि ती त्या आठ दिवस जेवली नाही, त्याची पण खटकी माझ्या डोक्यात होती की ही खात नाही आहे काही, हिचं छान रुटीन असतं तेव्हा. माय माहीत नाही, बरेच जण सांगतात खूप अवघड असतं, खूप अवघड असतं, बाळ खूप रडतात, खूप त्रास देतात, पण माझा एक्सपिरियन्स तसा नव्हता. मला वहिनीने आणि डॉक्टरांनी एकच औषध सजेस्ट केलं होतं, फीमाईट, म्हणजे F E M I T असं त्याचं आहे, फीमाईट फेमाईट तुम्ही काही पण प्रोनाऊन्स करू शकता. तर ते लावलं होतं मी. ते लावल्यानंतर सखी जेव्हा सकाळी माझ्याकडे प्यायला आली तेव्हा तिला कळलं की हे चिची लागतंय काहीतरी. ती म्हणे मम्मा ॲ, ते तिची ती रिॲक्शन मम्मा ॲ. आणि त्याच्यानंतर ती दुपारी पण आली, तिला सेम चव आली. ते औषध प्रचंड वाईट आहे, म्हणजे माझ्या हाताचा वास गेलेला नव्हता दिवसभर, मला इरिटेट होतं, मी पाणी प्यायली तरी मला असं व्हायचं की हे काय म्हणून. तर तुम्ही विचार करू शकता बाळाला पण ते त्याच प्रकारे लागेल. तिने ते दोनदा तिथे येऊन तिने ट्राय केलं घ्यायचं, तिला ते कळलं की चीची आहे म्हणून. त्यानंतर त्या दिवशी रात्री ती थोडी रडली, पण तिला मी पाणी पाजलं, मी तिच्या बॉटलमध्ये पाणी भरून ठेवलं होतं, ती झोपेतच प्यायची असं, पण मी झोपेत तिला ते पाण्याची बॉटल दिली, ती झोपली. दुसऱ्या दिवशी तिला म्हटलं सखी चल दुधू घ्यायचं का, शी is like नको. मी खरंच सांगते इतकं सोपं होतं माझ्यासाठी तिचं फीड सोडणं, खूप माहीत नाही, म्हणजे खूप जण सांगतात की खूप अवघड गेलं, खूप खूप माझ्या बाळाने त्रास दिला, खूप माझं बाळ रडलं, तर खरंच सखीच्या बाबतीत तसं झालं नाही. इवन मी माझ्या आसपास पण आता शुभूशी वगैरे बोलली होती, शुभूचं पण सेम केस होती. शुभूचं I think नवव्या का दहाव्या महिन्यात सोडावं लागलं होतं. माझी मैत्रीण सृजल, तिचं पण तसंच काहीतरी होतं. त्या दोघींनी मला सांगितलं होतं की फक्त ती जेव्हा रडेल ना तेव्हा तू असं हे नको करून घेऊ की माझं बाळ रडतंय, जाऊ द्या द्या हिला, तू फक्त तेवढा तेवढा काय जो पॅसेज असेल ना चार पाच तासाचा तो पास कर. आणि मुळात सखी तेवढी रडलीच नाही की मला तो पास करावा लागला, त्यामुळे मग ते इझी झालं. त्यांनी मला सांगितलं होतं की एवढंही अवघड नाही जेवढा बाऊ करतात की खूप अवघड आहे, तर होईल सगळं. आणि गेलं. त्याच्यानंतर सखीने कधीच माझ्याकडे प्यायला मागितलं नाही. राहिला माझा त्रास, तर मला पण प्रचंड दूध होतं, पण एक दोन तीन दिवसानंतर ते आपोआप बंद झालं. मी कुठल्याही प्रकारच्या गोळ्या घेतल्या आणि मला वाटलं होतं की मला गोळ्या वगैरे घ्याव्या लागतील. मी माझ्याकडे पंप होता, मॅन्युअल म्हणजे इलेक्ट्रिकल पण होता, मॅन्युअल पण होता, पण मी मॅन्युअल पंपने ट्राय केलं. मी दोन दिवस दूध काढून टाकलं आणि ते तसंच असतं, म्हणजे बाळाने सक केलं की ते तयार होतं, नाहीतर ते आपोआप जातं पण. एल्स तुम्हाला ते डोनेट वगैरे करायला सांगता, बऱ्याच गोष्टी असतात. शुभूला कारण गोळ्या घ्यायला लागल्या होत्या एवढं तिने मला सांगितलं होतं, बट माझ्यावरती वेळ नाही आली आणि माझी जी काही जर्नी होती ती खूप सोपी गेली. तर I know मला खूप जण बोलतात त्याच्यामुळे तिची तब्येत खराब झाली असं तसं, बट मी खरं सांगते मला त्या गोष्टीचा रिग्रेट अजिबात नाही की मी सखीला तेराव्या महिन्यात तोडलं. कारण सखी ते तुटल्यानंतर इतकी प्रॉपर तिच्या रुटीनवर आली ना जेवायच्या की तिला तेव्हा जी सवय लागली, तिला ती तेव्हा तिची जी भूक कळाली ती तिचं अजूनही सुरू आहे. म्हणजे खूप जणांनी नावं ठेवलं होते कमेंट्समध्ये, माझ्या घरच्यांनी, मला आजूबाजूच्या लोकांनी वेडं केलं होतं, स्पेशली जे म्हातारे असतात की तुला काय कळतं, बाळाला लागतं, सगळं मान्य होतं. बट मी काय तो माझा डिसिजन घेतला नव्हता, मी डॉक्टरशी बोलून घेतला होता आणि I think तो बेस्ट डिसिजन होता. कारण सखीचं जे काही आहे खाणं पिणं खेळणं सगळं, किंवा ती किरकिर करणं, रात्रीची तिची झोप न होणं, असं काहीही होत नाही. तेव्हापासून सखी मस्त रात्रभर झोपते. मध्ये मध्ये ती म्हणजे त्याच्यानंतर ती चार पाच दिवस जेव्हा तोडलं त्याच्यानंतर चार पाच दिवस ती पाणी उठली की मी तिला पाणी वगैरे द्यायची. त्यानंतर तिची ती पण सवय मोडली, म्हणजे ती आता रात्रभर उठतच नाही. त्याच्यानंतर हळूहळू मी तिला दुधाची सवय लावली, वरच्या दुधाची, गाईच्या दुधाची. आता मी गाईचं म्हशीचं असं जे अवेलेबल असेल त्या प्रकारे देते आणि तिला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. सो म्हणजे माझ्या बाबतीत जे झालं ते चांगलं झालं. तुम्हाला पण करायचं असेल तर तुम्ही डॉक्टरच्या सल्ल्याने विचारून करा. बट मी म्हणते की म्हणजे यूट्यूबचे व्हिडिओ बघून किंवा कोणाचं ऐकून असं घाबरून जाऊ नका की खूप अवघड जर्नी आहे आणि असं तसं. आणि एक प्रश्न जो असतो की माझं बाळ खात नाही, माझं बाळ खात नाही. मी I think आज एक भारती सिंगचा पण व्हिडिओ पोस्ट केला होता. मी सखीला तिने पण तेच सांगितलं जे मी तुम्हाला आता सांगते, जे मी सखीच्या बाबतीत पण केलं होतं. मी तिला लहान असताना पण कधीच दोन दोन तासाने दूध पाजलं नाही, बळजबरी तर अजिबात केलं नाही. सेम ती जेव्हापासून जेवायला लागली होती तेव्हापासून पण जस्ट केलं आहे म्हणून तिला खाऊ घालायचं की आम्ही वाटीभर केलं म्हणून तिने ते वाटीभर खाल्लंच पाहिजे असं माझं अजिबात नव्हतं. माझं आम्हाला हे गर्भसंस्कारामध्ये पण शिकवलं असतं होतं की बाळाची भूक एवढी असते आणि तुम्ही जर एवढं केलं तर तुम्ही तुम्ही हे नका हे करू की नाही त्याने ते खाल्लंच पाहिजे, मग ते त्याने खाल्लं नाही तुम्ही चार ठिकाणी माझं बाळ जेवतच नाही, माझं बाळ जेवतच नाही. त्यांना त्यांची भूक कळते, ते मागतात, ते रडतात. सेम सखीच्या बाबतीत असेल, तिला तिची भूक भुकेची वेळ माहिती आहे. म्हणजे ती स्वतःवर मला सांगते उठल्यावर मम्मा शिरा दे, मम्मा इडली दे, मम्मा डोसा दे, मम्मा भाता दे. तर ते म्हणजे तिला तिची भूक कळाली. सो माझा जो डिसिजन होता तो बेस्ट होता असं मला वाटतंय. तुमच्या काय कमेंट्स असतील ते खाली सांगा. तुमचं बाळ जेवत नसेल तर मी तुम्हाला अजूनही सजेस्ट करेल की तुम्ही प्लीज त्याच्या मागे लागू नका. त्याला जेव्हा भूक लागेल तेव्हा द्या. हां, पण जेव्हा भूक लागेल तेव्हा वेपर्स, बिस्किट, चॉकलेट्स असं काही देऊ नका. मी मी सखीला बिस्किटही देते. मी बाहेरचे मार्केटमधले तिला हाईड अँड सीक, मोनॅको असे जे काही बिस्किट असेल पण ते आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा जेव्हा ती मागेल तेव्हा एखाद दुसरं देते. मला मी तिला असं बाहेरचं सगळं तोडून पण नाही टाकलं की नाही सखी हे हे गंध असतं, हे खायचं नाही. तिला ते पुढे मागे खावं लागणार आहे, ती पुढे मागे ते खाणार आहे. मग आणि मी घरी पण बिस्किट बनवते तिच्यासाठी. सो मी असं नाही की तिला बाहेरचं पण द्यायचं नाही, मी तिला एखादं चॉकलेट पण देते. मी पण आता जे बाईट्स केलेले होते ते तुम्हाला पण मी दाखवलं होतं व्हिडिओत की मी त्याच्यावर डार्क चॉकलेटचं कोटिंग केलं होतं, जे मी तिला वीकली एकदा देते, अजूनही देते. सो असं नाही आहे, कारण आता माझं बघा मी आता डाएट करते, मी शुगर कम्प्लिटली बंद केली आहे, बट तरी पण कधीतरी कुठेतरी मला वाटलं ना तर मी माझ्या कोशिंबीरमध्ये थोडा स्टिविया टाकते. म्हणजे मला अल्टरनेटिव्ह माहिती आहे, मी माझ्या शरीराची माझ्या तोंडाचे चोचले भागवते. सेम बाळांचं पण असतं, त्यांना पण सगळं खायला थोडं थोडं, म्हणजे त्यांच्या बॉडीला सगळी सवय पाहिजे की त्याला गोडच नको, त्याला मिठाचंच नको, त्याला हेच नको, त्याला तेच नको. हे माझं मत आहे पर्सनली. मी माझ्या लेकीवर तेच उपाय केले आणि तुम्ही माझ्या लेकीचं जे काही आहे ते बघताय. ती स्वतःच्या हाताने जेवते, मागून जेवते आणि तिचं दूध I think वेळेत सुटलं म्हणून पण तिचं रुटीन कुठेतरी बसलं असं मला वाटतं. सो हे काही होते तुमच्या प्रश्नांची उत्तरं. या या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर ते विचारा. I think Suvarnaprashan, feeding आणि गर्भसंस्कार हे तिघही प्रश्न मी क्लिअर केलेत असं मला वाटतं. या पलीकडे पण जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर खाली कमेंटमध्ये विचारू शकता. आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर do like, share and subscribe आणि असंच प्रेम देत राहा मला, निखिलला आणि सखीला. आणि आपण भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.